श्री नवनाथ कथासार अध्याय 25 सुरोचन गंधर्वाची कथा. या अध्यायाचे नित्य पठण अथवा वाचन केले तर कोणताही शाप बाधत नाही, मनुष्य जन्माशिवाय दुसरा जन्म येणार नाही व आरोग्य चांगले राहून पुत्रगुणी होईल. अध्यायाला सुरुवात होत आहे. अवंतीला आल्यावर ते एका गावाजवळ उतरले. तेथे जवळच माल नीट ठेवून ते सारे एके ठिकाणी विस्तव पेटवून शेकत बसले. इतक्यात तेथे काही कोल्हे आले आणि कोलाहल करून त्यांनी सुचवले, व्यापारी हो, तुम्ही इथे स्वस्थ बसू नका. चोरटे येऊन धाड घालण्याच्या विचारात आहे. ते मारहाण करून तुमचे द्रव्य घेऊन जातील. अशी सूचना देऊन कोल्हे निघून गेले. भर्तरीला प्राण्यांची भाषा चांगलीच समजत होती. त्यामुळे कोल्ह्यांनी सांगितलेला संदेश त्याला समजला. आपण त्यांचे अन्न खात आहोत याची जाणीव ठेवून भर्तरीने तो संदेश लमाण्यांना सांगितला. तो व्यापाऱ्यांना म्हणाला, कोल्ह्यांची भाषा मला समजते व ते ओरडत असताना ते जे सांगत होते ते सर्व मी नीट लक्षपूर्वक ऐकले आहे. तुम्ही नीट सावध राहा. भर्तरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून हातात शस्त्रे घेऊन व चांगला उजेड करून सर्वजण पहारा करू लागले. संरक्षणाची तयारी झाली न झाली तोच चोरांची धाड पडली. परंतु व्यापाऱ्यांच्या शस्त्रांच्या माऱ्यापुढे चोरांचे काहीच चालेना. चोर जेरीस येऊन पळून गेले. पुढे रात्रभर ते जागत राहिले होते. मग दीड प्रहर रात्र उरली असता पुन्हा कोल्हेकुई झाली. तेव्हा कोल्हे आता काय बोलले म्हणून व्यापाऱ्यांनी भर्तरीला विचारले. तेव्हा तो म्हणाला, शंकराने ज्याला वर दिला आहे असा एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. तो फार बलाढ्य आहे. त्याच्याजवळ अत्यंत तेजस्वी अमोल अशी चार रत्ने आहेत. त्याला जो मारेल त्याला हा लाभ होईल आणि त्याला मारल्यावर त्याच्या रक्ताचा टिळा गावाच्या वेशीला व स्वतःच्या कपाळाला जो लावेल तो अवंतीचा सार्वभौम राजा बनेल. ही सर्व माहिती भर्तरी व्यापाऱ्यांना सांगत असताना त्यावेळी योगायोगाने विक्रमराजा तेथून जात होता. त्याने भर्तरीचे ते बोलणे ऐकले व लगेच तो हातात शस्त्र वगैरे घेऊन तयारी करून त्या राक्षसाला मारायला निघाला. हा राक्षस पूर्वी चित्रमा नावाचा गंधर्व होता. तो एक दिवस शंकराच्या दर्शनासाठी कैलासाला गेला. तिथे शंकर व पार्वती सोंगट्या खेळत बसली होती. तो तेथे जाऊन त्यांच्या पाया पडला व शंकराच्या आज्ञेनुसार त्यांच्याजवळ बसला. काही वेळातच पार्वतीने डाव जिंकला व दानाविषयी उभयतांमध्ये वाद झाला. तेव्हा खरे दान काय पडले ते त्या गंधर्वास विचारले. शंकराची मर्जी संपादन करण्यासाठी गंधर्वाने खोटेच सांगितले. त्यामुळे पार्वतीला राग आला. ती त्याला म्हणाली, गंधर्वा, तू खोटे बोलत आहेस. तू मृत्युलोकी राक्षस होशील. पार्वतीचा शाप मिळताच तो चळाचळा कापू लागला. शंकराच्या पाया पडून तो म्हणाला, देवा, आपली बाजू घेतल्याने माझ्या सुखाला काळजी लागली आणि भयंकर शाप मिळाला. आता माझे कसे होणार? असे म्हणून तो असहायपणे रडू लागला. तेव्हा शंकराला त्याची दया आली व ते म्हणाले, हे गंधर्वनाथा, तू शापाची काळजी करू नको. सुरोचन गंधर्वास इंद्राने शाप दिला आहे. त्यास जो पुत्र होईल तो शस्त्राच्या साहाय्याने तुझा प्राण घेऊन राक्षस योनीतून तुला मुक्त करील. ते ऐकून त्याने विचारले, मला मारल्याने त्याला काय फायदा होणार आणि माझी हकीकत त्याला कशी काय कळणार? हा त्याचा प्रश्न ऐकून शंकराने सांगितले, तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा कपाळाला लावल्यावर त्याला सार्वभौम पद प्राप्त होईल व तो निरंतर विजयीच होत राहील. तुझी सर्व माहिती त्याला भर्तरीनाथाच्या तोंडून समजेल. हे ऐकून गंधर्वाला समाधान वाटले. मग त्याने आनंदाने दिव्य देह आश्रमात ठेवला व राक्षसाचा देह धारण करून भूतलावर आला. सुरोचन गंधर्वाला इंद्राने कशासाठी शाप दिला याची कथा अशी आहे की एके दिवशी अमरावतीला इंद्रसभेत असताना तेथे गंधर्व वगैरे सर्व मंडळी आपल्या स्थानी बसली होती. त्याच सभेत मेनका, तिलोत्तमा इत्यादी अत्यंत लावण्यवती अप्सरा नृत्य करीत होत्या. त्यांना पाहून सुरोचन कामांध झाला. भर सभेतून तो उठला व मेनकेचा हात धरला. हे पाहून इंद्राला फार राग आला. त्याने त्याची पुष्कळच निर्भत्सना केली व शेवटी शाप दिला, तू अजिबात लाज न बाळगता एकदम असे वाईट कर्म करण्यास प्रवृत्त झालास. तू दुष्ट आहेस, म्हणून स्वर्गातून पतन पावून तू भूलोकी गाढव होऊन राहा. हा अपमानास्पद शाप मिळताच तो पतन पावला. पडता पडता त्याने इंद्राची प्रार्थना केली की महाराज, मला आता निदान उशाप तरी द्यावा. माझ्याकडून होऊ नये तो अपराध घडला हे खरे, पण मला माझ्या अपराधाची क्षमा करावी. त्याच्या प्रार्थनेने इंद्राचे मन द्रवले व त्याने त्यास उशाप दिला, तू 12व्या वर्षी पुन्हा आपल्या स्थानी येशील, परंतु तुला एक सांगतो ते ऐक. मिथिला नगरीच्या सत्यवर्मा नावाच्या राजाच्या कन्येशी युक्तीने तू विवाह कर. पुढे विष्णूसारखा तेजस्वी मुलगा विक्रम तुझ्या पोटी येताच तू मुक्त होशील व पुन्हा पूर्ववत गंधर्व होऊन स्वर्गात येशील. याप्रमाणे इंद्राने उशाप दिल्यावर तो मिथिलेच्या रानात गाढव होऊन राहिला. त्या गावात कमठ नावाचा एक कुंभार होता. तो गाढवाचा शोध करीत अरण्यात गेला. तेथे त्याला मिळालेली सर्व गाढवे घेऊन तो घरी आला. त्या गाढवांमध्येच शाप मिळालेले गाढव होते. पुढे काही दिवसांनी तो कुंभार दरिद्री झाला. तेव्हा शाप मिळालेले गाढव ठेवून बाकीची सर्व गाढवे त्याने विकून टाकली. एके दिवशी दोन प्रहर रात्र झाली असता ते गाढव कुंभाराला उद्देशून म्हणाले, सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे. मनुष्याचा हा आवाज त्या कुंभाराला रोज ऐकू येई. मग तो गोठ्यात जाऊन बघे, पण त्याला कोणी मनुष्य दिसत नसे. अशा प्रकारे तो अनेक वेळा फसला, परंतु गाढवच हे बोलत असेल अशी कल्पना त्याच्या मनात कधीच आली नाही. एकदा तो अशीच शंका घेऊन काही वेळ उभा राहिला. आपण याची शंका फेडून टाकावी असा विचार करून गाढवाने कमठास आपल्याजवळ बोलवले आणि तो म्हणाला, सत्यवर्मा राजाची कन्या मला बायको करून दे.
हेच मी तुला नेहमी सांगत आहे. यात संशय येण्याचे काहीच कारण नाही. या विचित्र मागणीने कुंभार घाबरून गेला. कारण अशी अकथित गोष्ट त्याला कोणाही जवळ बोलता येईना. कारण त्यामुळे राजा मला शिक्षा करील. हा स्वतः गाढव आहे आणि राजाचा जावई होऊ पाहत आहे. हे कसे घडणार? याचा परिणाम चांगला होणार नाही. तेव्हा आता येथून निघून दुसऱ्या राज्यात राहायला जावे हे सगळ्यात उत्तम, असा विचार करून तो कुंभार तिथून निघण्याची तयारी करू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी हा सर्व प्रकार त्याने आपल्या पत्नीला कळविला. परंतु त्या दोघांच्याही मनात असे आले नाही की हा गाढव असून मनुष्यवाणीने बोलतो कसा, तेव्हा हा कोणी प्रज्ञावंत असावा. मग त्यांनी त्याच गाढवावर सर्व सामान लादले आणि ते निघून जाऊ लागले. तेव्हा सीमेवर वेसकऱ्यांनी त्यांना अडविले व नगर सोडून का जातोस म्हणून विचारले. त्याने निघून जाण्याचे कारण सांगावे म्हणून राजसेवकांनी पुष्कळ प्रयत्न केला, परंतु तो व त्याची पत्नी भयाने काहीच बोलले नाहीत. कारण त्यांना वाटले की खरे कारण सांगितले तर शिक्षा होणार. त्यामुळे रक्षकांनी कितीही सांगण्याचा आग्रह केला तरी गप्प बसण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. इकडे सत्यवर्मा राजाला रक्षकांनी कळवले की कमठ कुंभार निघून जात आहे म्हणून आम्ही पकडून ठेवले आहे. ते ऐकून राजाने त्याला दरबारात आणण्याचा हुकूम केला. लगेच दूतांनी त्याला राजसभेत उभे केले. त्याला राजा म्हणाला, तुला कोणते दुःख झाले, तू का कष्टी झालास हे मला सांग. मी त्याचे निवारण करीन. माझे नाव सत्यवर्मा आहे, ते नाम मी सार्थ करीन. राजाचे ते आत्मीयतेचे बोलणे ऐकून तो राजाला म्हणाला, महाराज, आपण प्रजापालनात दक्ष आहात हे मला माहीत आहे. परंतु मला जे दुःख आहे ते शब्दाने सांगवत नाही. ते सांगितले तर आपण माझा जीव घ्याल. हे ऐकून राजाने त्याला आश्वासन दिले की माझ्याकडून शिक्षा होईल अशी तुला भीती वाटत असेल तर मी तो अन्याय माफ करून तुझ्या प्राणाचे रक्षण करीन. तू याबद्दल मनात कोणताही संशय ठेवू नको. मी तुला तसे वचनही देतो. असे बोलून राजाने त्याला लगेच वचन दिले. मग कुंभाराने राजाला एकांतात नेले व तो म्हणाला, महाराज, तुमची सत्यवती नावाची कन्या ही आपल्याला बायको करून द्या असा हट्ट माझ्या गाढवाने धरला आहे आणि तो नेहमी मनुष्यवाणीने हे माझ्याजवळ बोलतो. ही गोष्ट तुम्हाला समजल्यावर तुम्ही रागवाल असे मनात येऊन मी गाव सोडून जात होतो. कुंभाराचे ते बोलणे ऐकून राजाने विचार केला की ज्या अर्थी हे गाढव बोलत आहे त्या अर्थी हे जनावर नसून कोणीतरी दैवत असावे व काहीतरी कारणाने त्याला पशुदेह प्राप्त झाला असावा. असा विचार करून राजाने त्या कमठ कुंभाराला सांगितले की या भीतीने तू गाव सोडून जाण्याची काहीच आवश्यकता नाही. खुशाल आपल्या घरी जाऊन राहा. मी या गोष्टीचा विचार करीन व त्या गाढवाची माझ्या मनाजोगी परीक्षा घेऊन मगच माझी कन्या त्याला अर्पण करीन. आता तू घरी जाऊन गाढवाला सांग की तू म्हणतोस ते मी राजाला सांगितले. तेव्हा राजा म्हणाला की हे सर्व मिथिला नगर तू तांब्याचे करून दाखव, म्हणजे मग तो आपली कन्या सत्यवती तुला आनंदाने देईल. नंतर कुंभार आपल्या घरी आला. रात्री परत गाढवाने कमठ कुंभारास हाक मारून लग्नाची मागणी केली. तेव्हा कमठाने त्याला राजाने दिलेला निरोप सांगितला. नंतर कमठ म्हणाला, राजाची इच्छा पूर्ण करायचे तुझ्या अंगी सामर्थ्य असेल तर सर्व नगर तांब्याचे कर, म्हणजे सत्यवती तुला मिळेल.
कमठाने राजाची इच्छा सांगितल्यावर तो गाढवरूपी गंधर्व म्हणाला, राजा मोठा विशाल मनाचा आहे असे दिसत नाही. अरे, रत्नखचित सुवर्णाची नगरी त्यानं मला मागितली असती तरी मी अमरावतीसारखी दुसरी नगरी त्याला बनवून दिली असती किंवा इंद्राची सर्व संपत्ती त्याला आणून दिली असती. त्याने कल्पतरूचे वन मागायचे सोडून तांब्याचे नगर करून मागितले. असो, आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे आज रात्री तांब्याचे नगर करून देतो असे गंधर्वाने कबूल केले. ते कमठाने राजाला कळविले तेव्हा राजाने गाढवाचे म्हणणे आपल्याला कबूल असल्याचे कळविले. ते ऐकून गाढवरूपी गंधर्वाने विश्वकर्म्याची प्रार्थना करताच तो प्रत्यक्ष अवतरला व काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला. त्याला गंधर्वाने सांगितले की ही सर्व मिथिला नगरी एका रात्रीत तांब्याची करून दे. विश्वकर्म्याने ते लगेच कबूल केले व ते सर्व नगर रात्री तांब्याचे करून टाकले. घरे एकसारखी तांब्याची केली असे सांगून व गाढवरूपी गंधर्वाची आज्ञा घेऊन विश्वकर्मा निघून गेला. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी सर्वांना तांब्याचे नगर दिसले. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. तो चमत्कार पाहून प्रत्येकाच्या मनात हरतऱ्हेचे तर्क येऊ लागले. इकडे राजाला मात्र खूण पटली. आता त्याला मुलगी दिली पाहिजे, पण जर दिली तर लोक मला हसतील आणि माझा नावलौकिक जाईल. मग कन्या कुंभाराच्या स्वाधीन करून त्याला गावातून दुसरीकडे पाठवण्याचा विचार राजाने केला. लगेच त्याने कुंभारास बोलावून आणले व लोकनिंदा टाळण्यासाठी कन्या घेऊन दुसऱ्या गावी जाण्याची प्रार्थना केली. कुंभारानेही राजाचे म्हणणे मान्य केले. सर्व सामान आवरून निघण्याची तयारी केली. रात्री जाऊन राजालाही तसे सांगितले. मग राजाने कन्येला बोलावून समजावणीच्या सुरात तिला म्हटले, मुली, तुला मी देवाला अर्पण केले आहे तेव्हा त्याचा आनंदाने स्वीकार कर. त्याने सर्व नगर तांब्याचे करून टाकले आहे. हा प्रत्यक्ष देवच असणार याबद्दल माझी पूर्ण खात्री आहे. त्याचा गाढव म्हणून अव्हेर करशील तर तो कुळाला बट्टा लागेल. आता तो कोण आहे वगैरे याची सर्व चौकशी तू कर. माझ्या सांगण्याचा अपमान करू नकोस. तो रागावला तर शापही देईल. तू युक्तिप्रयुक्तीने या गाढवाच्या देहापासून त्याची मुक्तता करून घे. त्याने पूर्वदेह धारण केला की त्यामुळे दोन्ही कुळांचा उद्धार होईल. आता मनात कोणतीही शंका न बाळगता आनंदाने आपल्या नव्या घरी जा. वडिलांचे ते म्हणणे सत्यवतीने मान्य केले. नंतर रात्री कन्येसह राजा कमठाच्या घरी गेला. कमठाने खुणेने जावई दाखवल्यावर राजाने त्या गाढवरूपी गंधर्वास विनंती केली की, महाराज, ही माझी कन्या मी तुम्हाला अर्पण केली आहे. आता हिचे पालनपोषण आपण करावे. यावर गाढव म्हणाले, राजा, तुझे भाग्य उदयाला आले म्हणून आज मी तुझा जावई झालो. पण तू माझ्या देहाकडे पहा, यामुळे लोक तुला काय म्हणतील? जो तो तुझी निंदा करील, तरी पण तू भाग्यवान आहेस असे मी मानतो. मग त्याने आपल्याला कोणत्या कारणाने इंद्राने शाप दिला वगैरे सर्व वृत्तांत निवेदन केला. तो ऐकून हा सुरोचन गंधर्व आहे असे समजल्यावर राजाला खूप आनंद झाला आणि आपली मुलगी त्याच्या स्वाधीन करून राजा घरी निघून गेला. कुंभारही त्याच रात्री ते गाव सोडून अवंती नगराकडे जायला निघाला. श्री नवनाथ कथासार अध्याय 25 समाप्त.